मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या अत्यंत विश्वासातील माणूस. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे दोघे एकाच नाण्याच्या दोन बाजू. त्यांची मैत्री म्हणजे शोलेतील जय वीरूसारखीच. त्यामुळं कराडला धनंजय मुंडेंनी राजाश्रय दिला. त्यामुळं धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातच घेऊ नये अशी मागणी सुरुवातीला होत होती. मात्र मुंडेंनी शपथ घेतली आणि त्यांना अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रीपद मिळालं. त्यानंतरही त्यांच्या विरोधात आरोपांची राळ कायमच उठत राहिली. त्यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मुंडेंचा राजीनामा घ्यावा किंवा नैतिकता म्हणून तरी मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी जोरदार मागणी होत होती. मात्र त्याकडं गेल्या 85 दिवसांपासून दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलं. आता हत्या प्रकरणी दाखल चार्जशीटमध्ये देशमुखांना अमानुषपणे मारहाण झाल्याचे फोटो बाहेर आले. त्यामुळं राज्यातून एकच संतापाची लाट उसळली. त्यातून मुख्यमंत्री फडणवीसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला. या राजीनाम्यामुळे मंत्रिमंडळातील एक मंत्रीपद रिक्त झालंय. आता त्या जागी मुंडेंनंतर कोण याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. मुंडेंच्या जागी मंत्रिमंडळात कोणाची वर्णी लागू शकते, त्याची राजकीय समीकरणं काय असू शकतात, हेच या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सुरुवातीला धनंजय मुंडेंचा राजीनामा घेताना नेमकं काय घडलं ते बघूयात. सोमवारी देशमुखांच्या मारहाणीचे फोटो माध्यमांमधून बाहेर आल्यानंतर राज्यभरातून हळहळ आणि आरोपींविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. त्यानंतर रात्री 8:50 मुख्यमंत्री फडणवीस अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर पोहोचले. तिथे मुंडे, फडणवीस, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे या नेत्यांची 1.5 तास चर्चा झाली. त्यावेळी फडणवीसांनी मुंडेंना राजीनामा द्यावाच लागेल असं सांगितलं. त्यावर मुंडे नकार देत असल्याचंही बोललं जातंय. पण राजीनाम्यावर फडणवीस ठाम राहिल्यानं मुंडेंनी मंगळवारी सकाळी फडणवीसांकडे राजीनामा दिला. राजीनामा स्वीकारल्यानंतर फडणवीसांनी तो राज्यपालांकडे पाठवून मुंडेंना मंत्रिपदातून मुक्त केल्याचं स्पष्ट केलं. तर मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. त्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर आपला राजीनामा दिलाय असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. तसंच आपल्या राजीनाम्याबाबत धनंजय मुंडे म्हणाले की सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासून मागणी आहे. समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झालंय. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झालंय. तसंच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सतसत विवेकबुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्यानं मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्र्यांकडे दिल्याचंही मुंडेंनी सांगितलं. दरम्यान राजकीय समीकरणातून मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री पवार धनंजय मुंडेंची पाठराखण करत असल्याचा आरोप होत होता. पण आता धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या जागी कोण येणार या चर्चेनं जोर धरलाय. त्यात सर्वात पहिलं नाव घेतलं जातंय ते छगन भुजबळांचं.
धनंजय मुंडे हे ओबीसी समाजातील बडप्रस्थ, त्यामुळेच विरोध होऊनही त्यांना अखेरच्या क्षणी का होईना मंत्रिमंडळात स्थान मिळालं. आता त्यांच्या जागी ओबीसी समाजातील नेत्याला स्थान देण्यात येईल अशी शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळं साहजिकच भुजबळांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. chhagan bhujbal यांनी समता परिषदेच्या माध्यमातून राज्यभर कार्यकर्त्यांचं मोठं जाळं निर्माण केलंय. ओबीसी समाजात त्यांची कार्यकर्त्यांची फळी आहे. समाजात नेतृत्वाचा चेहरा म्हणून भुजबळांकडे बघितलं जातं. यावेळी मात्र भुजबळांना फडणवीस सरकारमध्ये स्थान देण्यात आलं नाही, त्यामुळं त्यांची नाराजी वाढली होती अशीही चर्चा झाली. मराठा आंदोलनात ओबीसी समाजाची जाहीरपणे बाजू घेतल्याचं मला फळ मिळाल्याचं भुजबळांनी मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर म्हटलं होतं. अजित पवारांनाही त्यांनी टोले लगावले होते. त्यातून पवारांनी त्यांची भेट घेऊन समजूत काढली होती. आता नाराज भुजबळांना मुंडेंच्या जागेवर स्थान मिळण्याची जास्त शक्यता वर्तवली जाते. यापूर्वीही भुजबळांनी मुंडेंकडे असलेलं अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्रीपद सांभाळले. दरम्यान नाशिक जिल्ह्यात भाजप राष्ट्रवादीला वरचं ठरत असल्याची चर्चा आहे. अशा स्थितीत भुजबळांसारख्या अनुभवी नेत्याला पुन्हा मंत्री करून पवार जिल्ह्यातील पक्षाचं स्थान मजबूत ठेवण्याची खेळी करू शकतात. तर दुसरीकडे होणाऱ्या आरोपातून कोकाटेंवर राजीनामा देण्याची वेळ आली तर नाशिकमधली ताकद राखायला भुजबळ असतील म्हणून भुजबळांकडे मंत्रीपद जाऊ शकतं असंही बोललं जातंय. असं असलं तरी नाशिकमध्ये अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ हे दोन मंत्री आहेत. त्यातच भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं तर जिल्ह्यातील राजकारणात पक्षांतर्गत वाद वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच जरांगेंविरुद्ध भुजबळांनी आक्रमक भूमिका घेतली होती, त्यामुळं मराठा समाज त्यांच्यावर नाराज आहे. त्यातूनच भुजबळांना मंत्रिपदापासून दूर ठेवल्याची चर्चा होती. आता त्यांना मंत्रिपद दिलं तर मराठा समाज अजित पवारांविरोधात आक्रमक होईल असंही बोललं जातंय. त्यामुळं भुजबळांबाबत नेमका काय विचार होणार याची उत्सुकता आहे. दरम्यान सामाजिक समीकरणातून भुजबळ हे पवार आणि फडणवीसांसाठीही सोयीस्कर असल्याचं दिसून येतं. धनंजय मुंडेंच्या जागी दुसरं नाव घेतलं जातं ते अनिल पाटील यांचं. अनिल पाटील हे जळगाव जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे एकमेव आमदार असून ते अजित पवारांच्या जवळचे मानले जातात. जळगावात शिंदेसेना आणि भाजपची मोठी ताकद आहे. मोदी लाटेतही 2014ला भाजपकडून पराभूत झाल्यानंतर पाटील 2019ला राष्ट्रवादीकडून पहिल्यांदा आमदार झाले. अखंड राष्ट्रवादीत त्यांची प्रतोद म्हणून निवड करण्यात आली. तर बंडात अजित पवारांची साथ दिल्यानंतर त्यांच्या गळ्यात थेट कॅबिनेट मंत्रिपदाची माळ पडली. शिंदे सरकारमध्ये ते मदत व पुनर्वसन मंत्री आणि नंदुरबारचे पालकमंत्री होते. फडणवीस सरकारमध्येही त्यांना मंत्रिपदाची आशा होती, मात्र त्यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आलं. दुसरीकडे मात्र जिल्ह्यातील शिवसेनेचे गुलाबराव पाटील आणि भाजपचे गिरीश महाजन यांना पुन्हा संधी मिळाली. त्यातून अनिल पाटील नाराज झाले होते, त्यामुळं पक्षानं त्यांना संघटनेत मोठी जबाबदारी दिली आहे.
सध्या पाटील प्रदेश वरिष्ठ उपाध्यक्ष असून जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांच्या पक्ष संघटनेचे प्रभारी आहेत. आता मुंडेंच्या जागी अनिल पाटील यांच्या नावाची चर्चा होतीये. जिल्हा परिषद, जिल्हा बँक आणि अमळनेरच्या बाजार समितीवर काम केलेल्या पाटील यांचा ग्राउंड लेव्हलवर चांगलाच जनसंपर्क आहे. त्यांना बळ मिळालं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी पाटलांची मदत होऊ शकते. तसंच पाटलांच्या माध्यमातून मराठा समाजालाही आपल्याकडे वळवण्यासाठी पक्षाला मदत होणार असल्याचं बोललं जातंय. मात्र सामाजिक समीकरणाचा विचार केला तर राष्ट्रवादीसह सरकारला ओबीसी समाजाच्या नाराजीला सामोरं जावं लागू शकतं. तर दुसरीकडे सरकारमध्ये सध्या उत्तर महाराष्ट्रातील 5 मंत्री आहेत. त्यात आणखी एकाची भर पडली तर इतर भागातून नाराजी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं अनिल पाटील यांच्या मंत्रिपदाबाबत सरकार विचार करणार का हे पाहावं लागेल. धनंजय मुंडेंच्या जागी मंत्री म्हणून तिसरं नाव घेतलं जातं ते सुनील शेळके यांचं. अनिल पाटील यांच्याप्रमाणेच मूळचे भाजपचे असलेले सुनील शेळके 2019ला राष्ट्रवादीकडून पहिल्यांदा मावळचे आमदार झाले. त्यांची ही दुसरी टर्म आहे. फडणवीस सरकारमध्ये त्यांची वर्णी लागेल अशी चर्चा होती, मात्र ती फोल ठरली. सध्या त्यांच्याकडे पक्ष संघटनेचं कोणतंही पद नाही. त्यामुळं पुण्यातील आपली ताकद आणखी बळकट करण्यासाठी अजित पवार मुंडेंच्या जागी शेळकेंच्या नावाचा विचार करतील अशी चर्चा सुरू आहे. कारण पुणे जिल्हा हा पहिल्यापासूनच राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहिलाय. एकेकाळी पुण्यातील जिल्हा परिषदेसह पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेवरही राष्ट्रवादीचा दबदबा होता. दरम्यान या दोन्ही महानगरपालिका आता भाजपनं काबीज केल्यात. त्यामुळं जिल्ह्यातील शहरी भागातून राष्ट्रवादीची पिछेहाट झाली आणि पक्ष ग्रामीण भागापुरताच मर्यादित झाल्याचं दिसून येतंय. अशा स्थितीत जिल्ह्यात पक्षाला गतवैभव प्राप्त करण्यासाठी अजित पवार मावळातून 1,08,000 मतांनी आमदार झालेल्या शेळकेंना मंत्रिपदाची संधी देतील असंही बोललं जातंय. शेळकेंना शहरी भागातूनही मोठ्या प्रमाणात मतदान झालंय. शेळकेंना मंत्रिपदाचं बळ मिळालं तर अजित पवार पुन्हा एकदा आपलं आवडतं शहर पिंपरी चिंचवडची महानगरपालिका ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतील. तसंच जिल्हा परिषद आपल्याकडे राखण्यासाठी राष्ट्रवादीला शेळकेंचा फायदा होईल. मात्र मराठा समाजातून येणाऱ्या शेळकेंच्या मंत्रिपदाबाबतही सामाजिक समीकरणाचा मुद्दा महत्त्वाचा ठरण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे मात्र अजित पवार शेळकेंबाबत कायमच पॉझिटिव्ह असल्याचं दिसून येतं. त्यामुळं शेळकेंच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. मुंडेंनंतर रिक्त झालेल्या मंत्रिपदासाठी चौथं नाव घेतलं जातंय ते संजय बनसोडे यांचं. लातूर जिल्ह्यातील उदगीरचे आमदार आणि माजी मंत्री असलेले संजय बनसोडे हे अजित पवारांचे निकटवर्ती आहेत. 2014ला निसटता पराभव झाल्यानंतर 2019ला बनसोडे आमदार झाले. त्यावेळी अजित पवारांच्या मर्जीतील म्हणून त्यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये राज्यमंत्रीपद मिळालं होतं. तसंच बंडात साथ दिल्यानंतर अजित पवारांनी बनसोडे यांना थेट कॅबिनेट मंत्री करण्याचा निर्णय घेतला.
आता फडणवीस सरकारमध्ये आशा असूनही बनसोडे यांना स्थान मिळालं नाही. मात्र यावरून त्यांनी कधीही नाराजी व्यक्त केली नाही. उलट त्यांनी मंत्री नसलो तरी जनतेच्या सेवेत कमी पडणार नाही असं म्हटलं होतं. त्यामुळं अजित पवारांच्या शब्दाबाहेर नसलेले माजी मंत्री बनसोडे यांचा मुंडेंच्या जागी मंत्रिपदासाठी विचार होईल अशी चर्चा सुरू आहे. यापूर्वी आपण ओबीसी आणि मराठा नेत्यांबाबत बोललोय, मात्र राज्यात आरक्षण आणि देशमुख हत्या प्रकरणानंतर दोन्ही समाजात तेढ निर्माण झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळं मुंडेंच्या रिक्त जागी मंत्रिपदाचा निर्णय घेताना फडणवीसांसह अजित पवारांचीही डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा वाद टाळण्यासाठी अनुसूचित जातीतून येणाऱ्या बनसोडेंचा मंत्रिपदासाठी विचार होण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. तसंच मुंडेंनंतर बनसोडे यांच्या रूपानं मराठवाड्याकडेच मंत्रिपद राहू शकतं. त्यामुळं अजित पवार बनसोडेंबाबत काय विचार करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सर्व नेत्यांसह मुंडेंच्या जागी बीडमधील प्रकाश सोळंके यांच्या नावाचीही चर्चा होतीये. मात्र सोळंके यांनीच मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जाहीरपणे केली होती. त्यामुळं अजित पवार त्यांच्यावर नाराज असल्याचं बोललं जातंय. त्यातूनच पालकमंत्री म्हणून अजितदादांनी पक्षाचे आमदार असूनही सोळंकेंना जिल्हा नियोजन समितीत स्थान दिलं नाही. त्यामुळं या रेसमध्ये सोळंके काहीसे बॅकफुटला जाताना दिसतात. दरम्यान धनंजय मुंडेंच्या जागी सरकारमध्ये कुणाची वर्णी लागणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंनंतर मंत्रिपदी कुणाची निवड होणार? ही निवड करताना कोणते निकष लावले जाणार? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.